Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथे श्रावण महिन्याच्या पवित्र पर्वावर जैताई माता मंदिरापासून ते शिरपूर येथील महादेव मंदिर पर्यंत हजारो शिवभक्तांच्या सहभागात भव्य कावड यात्रा. वणी येथे श्रावण महिन्याच्या पवित्र पर्वावर वणीचे ग्रामदैवत जैताई मातेच्या मंदिरापासून ते शिरपूर येथील महादेव मंदिर येथे दिनांक सहा ऑगस्ट पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता संजय देरकर आमदार वणी विधानसभा क्षेत्र, संजीवरेड्डी बोदकुलवाल माजी आमदार, राजू उंबरकर, रवी बेलूरकर, ॲडव्होकेट कुणाल चोरडिया, विजय चोरडिया, तारेंद्र बोर्डे, नारायण गोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हजारो शिवभक्तांच्या सहभागात भव्य कावड यात्रा काढण्यात आली. टिळक चौक वणी येथे संजय खाडे यांच्या वतीने कावड यात्रेत सहभागी झालेल्या तसेच शिवभक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
नंतर कावड यात्रा ही हर हर महादेवचा गजर करीत शिरपूर येथील महादेव मंदिरात जाऊन शिवलिंग यांच्या पूजन करून जलाभिषेक करण्यात आला. वणीपासून शिरपूर महादेव मंदिर पर्यंत जात असलेल्या कावड यात्रा सुरळीत सुरक्षित पार पडावी याकरिता नव्यानेच रुजू झालेल्या उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे, वणीचे पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर, वाहतूक शाखा सपोनी विजय महाले यांनी स्वतः व त्यांच्या चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे वणी ते शिरपूर जात असलेली कावड यात्रा सुरळीत सुरक्षित पार पडली.
विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.